नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार. तर या दिवशी आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीची सर्वच भाविक खूप आतुरतेने वाट बघत असतात. तर वर्षातून एकदाच हा दिवस येतो. तर या दिवशी आपण ज्या काही सेवा, जे काही उपाय करत असतो, तर त्याचे फळही आपल्याला शीघ्र मिळत असतात आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या आणि त्यांच्यासोबतच भगवान विष्णूंच्याही आपल्याला सेवा करायची आहे. कारण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच रूप आहे आणि त्यामुळेच आपल्याला भगवान श्रीकृष्णांसोबतच भगवान विष्णूंच्याही सेवा करायची आहे. तर या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरातील नकारात्मक गोष्टी निघून जातील. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, 26 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर या दिवशी प्रत्येक महिलेने ही काही कामे आपापल्या घरामध्ये अवश्य करायची आहे. तर यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. यासोबतच घरामध्ये सकारात्मक लहरी येतील आणि घरामध्ये सुखाचे वातावरण राहील. तर यासोबतच आपल्याला तुळशीच्या पानांचा एक उपायही करायचा आहे. तर खूप शुभ दिवस असतो श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर या दिवशी भगवान कृष्णांच्या आणि भगवान विष्णूंच्या सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायच्या आहे. तर जन्माष्टमीला काही शुभ गोष्टी या अवश्य कराव्यात. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजा तोही स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. यासोबतच मुख्य दरवाजाचा उंबरठा हा खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे या शुभ दिवशी असे शुभ कामे अवश्य करावे. त्यानंतर कृष्ण जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण श्रीकृष्णांना आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करत असतो. तर ती गोकुळाष्टमीच्या दिवशी न तोडता ती आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायची आहे. तर लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाही. त्यासोबतच या दिवशी तुळशीपत्र हे मुख्य दरवाजावरती आपल्याला लावायचं आहे. तर या दिवशी एक तरी तुळशीचं पान हे तुमच्या दरवाजाला लावायचं आहे. तर यासोबतच संध्याकाळी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही लावायचा आहे आणि तुमच्या उंबरठ्याजवळही एक तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. तसेच श्रीकृष्णांना गाय खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच गाईला हिरवा चाराही या दिवशी खायला घाला. तसेच आपल्या घरातील मुलांचे औक्षणही करायचे आहे आणि जो जन्माष्टमीचा प्रसाद असेल तर तोही खायला द्यायचा आहे. त्यासोबतच तुम्ही जर पूजा करत नसाल तर जवळपास भगवान श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा आणि तिथलंच एक तुळशीपत्र तुम्ही घरी घेऊन या. व जिथे तुम्ही पैसे ठेवता तर तुमच्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीपत्र ठेवायचं आहे. तर तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणीही तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर त्या ठिकाणीही तुम्ही हे तुळशीपत्र ठेवू शकता.
किंवा तुम्ही घरच्या घरी जरी पूजा केली तरीही तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना त्यातला एक तुळशीपत्र आपल्याला स्वच्छ धुवून देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर यामुळे तुमच्या घरामध्ये दुःख येणार नाही आणि संकट, कुठल्याही अडचणी येणार नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्या तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. तर याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते, शीघ्र मिळते. त्यामुळे या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही वेळ न घालवता वेळात वेळ काढून या काही छोट्या छोट्या जे काही उपाय आहेत तर ते अवश्य करावे. तर याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असतात. तर नक्कीच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अगदी साधा आणि सोपा हा तुळशीच्या पानाचा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा करून बघा. तुमच्या ज्या आर्थिक समस्या असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.